संजय दादा येल्लाळ यांना विनंती करतो की अ, झेंड्यांना हार घालावे. संजय दादा यांना, पिंटे दादा विभागातले ज्येष्ठ कार्यकर्ते, जनकार्यकर्ते, स्वच्छता दूत, नेहमी विभागाची स्वच्छता राखतात. नाही नाही, हार हार हार. दयानंद गायकवाड आणि पिंट्या दादा यांना विनंती करतो की झेंड्याला हार घालावे. आम्ही त्यांना दादाच म्हणतो. हे फोटो काढा. आपल्या विभ- आपल्या विभागाचे अध्यक्ष, धम्म विकास मित्र मंडळाचे अध्यक्ष शिवानंद गायकवाड आणि बबन कांबळे यांना विनंती करतो की ध्वजारोहणचा कार्यक्रम करावा दोघांच्या हस्ते.
ते आहे तो काढ त्याच्याकडे.
कार कसे तरी ध्वजारोहणचा कार्यक्रम होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त आपण इथे सर्व जमलेले आहोत. टाळ्या! जय भीम! विजय असो, विजय असो.